कोळसा चोरी प्रकरणात पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee आणि सक्तवसुली संचालनालय ईडी यांच्यातील संघर्ष आता थेट सर्वोच्च न्यायालयात पोहोचला आहे. कोळसा चोरी प्रकरणाच्या तपासात अडथळे आणल्याचा आरोप करत ईडीने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. या प्रकरणात राजकीय सल्लागार संस्था Indian political action committee I-PAC तसेच संस्थेचे संचालक प्रतीक जैन यांच्या कार्यालय आणि निवासस्थान परिसरात झडती घेण्यात आली होती. मात्र झडती दरम्यान पश्चिम बंगाल सरकारकडून हस्तक्षेप झाला आणि मुख्यमंत्री Mamata Banerjee स्वतः घटनास्थळी उपस्थित होता, असा गंभीर आरोप ईडीने केला आहे. ईडीच्या याचिकेनुसार आयपॅकच्या कार्यालयातून महत्वाची कागदपत्रे आणि इलेक्ट्रॉनिकल उपकरणे हटवण्यात आली, ज्यामुळे तपासात अडथळे निर्माण झाले आणि तपास अधिकाऱ्यांवर दबाव आला. या पार्श्वभूमीवर राज्य प्रशासनाकडून असहकार्य आणि वारंवार अडथळे घातले जात असल्याचा दावा करत ईडीने सीबीआयकडून स्वतंत्र चौकशीचे आदेश देण्याची मागणी केली आहे. दरम्यान पश्चिम बंगाल सरकारनेही सर्वोच्च न्यायालयात कॅव्हिएट दाखल केली आहे. आयपॅक विरोधातील ईडीच्या कारवाईवर आपली बाजू ऐकून न घेता कोणताही आदेश देऊ नये, अशी मागणी राज्य सरकारकडून करण्यात आली आहे. याआधी 9 जानेवारी रोजी ईडीने कलकत्ता उच्च न्यायालयातही धाव घेतली होती. मात्र न्यायालयातील गोंधळामुळे या प्रकरणाची सुनावणी 14 जानेवारीपर्यंत पुढे ढकलण्यात आली. सूत्रांच्या माहितीनुसार ईडीची याचिका सोमवारी सर्वोच्च न्यायालयात तातडीच्या सुनावणीसाठी येण्याची शक्यता आहे. या प्रकरणावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी पेजला फॉलो करायला विसरू नका.